चढा चढा चढ, चढलाच पाहिजे. नाही लावले पोल्ट्री कॉलाला. दर्शन दीपक विरले यांची पोल्ट्री आहे. जर तुम्हाला जर कोंबड्यांची ऑर्डर वगैरे द्यायची असेल, तुम्हाला जर पाहिजे असतील. आमच्या पोरांचा मूड ऑफ झालाय, आमची लय मोठी ऑर्डर फेल गेली. तर काय सांगू, एवढी मोठी बा मी तर टाकून दिला यार.
तुमचा भाऊ भाऊ काय बरोबर ना.
भाऊ भावाला काय काय बोलता? आमच्या बा आमच्या भाऊला आवडला नाही, आमच्या भाऊला आवडला नाही, खाल्ला म्हणून. जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आज जरा दुसऱ्या ठिकाणी व्लॉग चालू केला मी, चाललोय खेळायला. पोरं गेलेत, मामांच्या इथे सोडायला गेलो होतो. ये आंब खतरनाक आहेत पण आला नाही यांच्यावरती नजर नाही गेली, असं काही झालाच नाही. खतरी खतरी डायरेक्ट. त्या काय आहे त्या तिथं पोरं करतात प्रॅक्टिस, पोरं करत आहेत प्रॅक्टिस. आपण पण जाऊ तिथे, तिथे गेल्यावर आपण पण प्रॅक्टिस करू. आज थोड्या क्लिप घेऊ थोड्याशा बॉलिंग वगैरेच्या, म्हणजे कसं आहे व्लॉगमध्ये टाकता येईल. आजचा काय जास्त मोठा काही व्लॉग होणार नाही, छोटासाच व्लॉग पद्धतशीर. ही जागा तर तुम्हाला माहीतच आहे कसं काम आहे, खतरनाक डायरेक्ट. जे काय आहे ते तिथं गेलं भेटतो आता. कटलाव्या तो कटलाव्या प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये घालवला बॉल. यो बघा, यो माकड बघा. चढ ना, चढ रे, चढ असून दे चढ. पोज बघा ही पोज बघा. हा चढा चढा चढ, चढलाच पाहिजे. नाही नाही पण मोबाईल खिशामध्ये ठेवतो, म्हणजे क्लिप काढायला भेटते मला ज्या काय आहे ते. ओके का? ओके. बाउन्सर आहे हो, बाउन्सर लय डेंजर बाउन्स करतोय हो पोऱ्या. ह्यो पण गेला आता, बसा बोंबलत. नाही बाबा एवढ्या मी तीन बॉल टाकलात.
माझं दोन.
<laughs> बॉल रे. तर पोरांनो मला काही क्लिप वगैरे काही काढायला भेटत नाही वाटतं, विषय हार्ड होतोय. जाऊन द्या, ज्या काय असेल त्या जसं काही पद्धतशीर दाखवता येईल तसं दाखवतो मी. आहे आता माझीच बॅटिंग आहे, कोणी काही व्हिडिओ करायला मागत नाही. जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, येतील दिवस चांगलं.
हायची कसा माहिती
म्हणजे हातामध्ये आणलं
काय वाटलं जायला लागेल.
हे पण नक्कीच आज की नाही
कुठं मग चला आता जाऊ
पावसाळ्याला. अरे मग अंग धुवायला लेट होतो ना मला.
जाऊ ना आता.
नको.
नाही रे आता लगेच
किती किती वाजता जायचे तू? वडापाव वडापाव बिडापाव काय घेशील का नाही?
तू काय घेऊ तुम्हाला?
जा ना.
दोन बॉल गेले काढायला पाहिजे होतं.
काय झालं कुणाल? कुणाल काय झाला? काय हा काय बघितलं, लेफ्टीला मारतो.
ते नाही ऐकणार, डायरेक्ट टॉपला दोघं पण.
ते नाही बॉल तो तो बॉल घे रे,
एवढी गर्दी हो.
या बॉल मार, बॉल घ्या ना, तिथला बॉल घ्या ना. काय भीक मागली सगळी सराला होय लास्टच फरक, लास्टच रे. पुण्याची तेजी लय वाढले, पहिले नको काटले.
चल
थांब जरा, येतो
मग पाच मिनिटात येऊ.
नक्की ना. काय घेशील का खायला वडापाव बिडापाव? काय रे? हे बघ अर्धा लिटर पेट्रोल घेतलाय. झाकण कुठे याचा? हे कुणाल झाकण दे या बॉटलचा. कुणाल झाकण दे, कुणाल हे कुणाल झाकण दे, हे कुणाल झाकण दे ना पाठीमागचा.
काय पोरगा रे ह्यो, झाकण बिकन देत नाही बॉटलचा. हा माकडं नाही बॉटल झाकण घे रे, बॉटलचा झाकण नाही देत, सांगते बाबाला काय झालं रे.
तो जीपे करते. झालं रे.
दाखव मला इथं, मला दाखव. तर मित्रांनो कुत्रा लागलाय भुकाला त्या कुणालला बघून बघा. हे! गेला. नाव सांगा त्याच्या मम्मीला. लावले पोल्ट्री कॉलाला. दर्शन दीपक विरले यांची पोल्ट्री आहे. जर तुम्हाला जर कोंबड्यांची ऑर्डर वगैरे द्यायची असेल, तुम्हाला जर पाहिजे असतील तर आज होय राम रे, तसं उभा राहा, पाठीमागे उभा राहा ना. हे करण याच्याकडे ऑर्डर देऊ शकता तुम्ही डिस्काउंटमध्ये. होलसेल ना, होलसेल होलसेल डायरेक्ट होलसेल पाहिजे असा भेटू शकतो. हे बघा ओके मध्ये बाई, फुल मेहनत असते या गोष्टीला. त्या बघा फुल मेहनत. जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच सांगा, आपण तुमची ऑर्डर घेऊ आणि पद्धतशीर तुमच्या घरी होम डिलिव्हरी का डायरेक्ट होम डिलिव्हरी नाही रे, होम डिलिव्हरी नाही भेटणार तुम्हाला, पण तुम्ही डी एम करा, तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटेल. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपण आपल्या माणसाला सपोर्ट केला पाहिजे असं. तर मला पण सपोर्ट करा आणि त्यांना पण सपोर्ट करा, सपोर्ट असलाच पाहिजे. ओके. तर मित्रांनो आता मी चाललोय घरी. आता कुणाल भाई आहे, कुणाल भाईचा भाऊ पण आहे. जातो घरी, मस्त पद्धतशीर आंघोळ वगैरे धुतो आणि वापस भेटतो. आज थोडी गेम पण केली जास्त. तर मित्रांनो आता मी पोहोचलो आहे घरी घरी घरी. तर काय करतो, आंघोळ विंघोळ धुतो. अवतार बघा तुम्ही कसा झालाय, मस्त फ्रेश होतो, देवांच्या पाया वगैरे पडतो. देवांच्या पाया पडून झाल्यावरती तुम्हाला वापस भेटतो. तर आमचे पोरं झाले रेडी. हे बघा असे चिकना चिकना बंद आहे, कसा कसा असतो बघ ना. तशा पोरीने गालगुच्चा घातला याला, लय बेकार बघा. आमचा टॉपचा वाला रे कडबीट मारले बघ ना, अशी कडबीट मारले बघ. हे बघ यो यो चावा. मित्रांनो आता आम्ही आलो महादेव हॉटेलला. आमचे ना बाहेरून करायला मला टाइम नाही, मग आलो नाही डायरेक्ट बसलो, जेवलो नाही मी, काम पच्चीस केलाय मी. हे टिश्यू विश्यू पाहिजे तर सांगा. या बघा आहे. हा ऐका, हा मागवा तुम्ही, तुम्ही ज्या काय मागवाल त्या मी खायलो. ज्या काय आमचा कॅप्टन पण आलाय, कॅप्टन भाई, कॅप्टन भाई ऑन the top. आणि संकेत भाई पण आलेला आहे. बघा ना. मेनू मेनू उलटा उलटा रावल रावल मी स्टार्टरला मागवलेला आहे मसाला पापड. आमच्या कुणाल भाईने केले सुरुवात, पोरे पण केले सुरुवात. मी पण खातो, नाही तर मला काय राहणार नाही.
नाही, मी तेव्हा वांगलो होतो. मला आधी कन्फर्म करू दे ना बाई, नाही तर.
मित्रांनो कॉल. मित्रांनो आता आम्ही मसाला पापड खाऊन झालेला आमचा एकदम पद्धतशीर. हे बघा, हे जागा बिगा साफ करून टाकले डायरेक्ट. आता पुढचा काय विषय आहे ना तो दाखवतो. आमचा विषय मोठा झालाय. चना गार्लिक आलेला आहे, मस्त लाल लाल टेम्पो टोम्पो केलेला आहे खातो.
ये कडक आहे ना डायरेक्ट, ये डायरेक्ट कडक है, ये बघ डायरेक्ट कडक है पण.
करा के लिए एक ही खुल नहीं रहा है, खुल नहीं रहा है, इसलिए प्रॉब्लम है.
हम्म
ठीक है भाई,
हाँ, बाकी हांडी आणि मेन कोर्स देता हूँ, हो रहा है.
नाही मग ऐक ना, मग हे हे नाही ना पैसे पेड नाही करायचे ना याचे.
नहीं नहीं
मग ऐक आता, मग याचे हे सांग, अं, ते स्टार्टअपला तो पकोडा येतात बघ ते तंदूर घे नाही दे त्याला. कुठे उधर से.
क्या पनीर कोलीवाड़ा करूँ क्या? चिकन कोलीवाड़ा, पनीर कोलीवाड़ा.
यांना दे ना तिकडं.
अरे ते खातात ना.
तुम्ही कशा बरोबर
याच्या बरोबर
करतो रे.
दिला तो आपल्याला शेटने.
काय सांगितलंय?
बकरे का पत्रे का यो वाला पत्रे का यो बकरे का बोलतो.
आमच्या पोरांचा मूड ऑफ झालाय. आमची लय मोठी ऑर्डर फेल गेले. तर काय सांगू, एवढी मोठी बा मी तर टाकून दिला. प्लेटी आल्यात, आता वस्तू याची बाकी आहे, ती पण येते, तुम्हाला दाखवतो पद्धतशीर. आता आम्ही मावल्यान तंदुऱ्या तंदुऱ्या मावल्यान तंदुऱ्या. ए कसं खातो बघा,
चटणी काय
आम्ही पण खातो, एखादा खाल्ल्यावर भेटतो तर राहणार नाही.
चिकन लेग पीस, पिंजरा लेग पीस.
वैभव मला मारणार नाही अजून.
याचा मग यो महापुढं करतो मारील घासताव समजेल याला.
आलेलं आहे चिकन हंडी, तांबडा पांढरा रस्सा, रोट्या रोट्या मैदल रोट्या माकर देणे.
तो आहे ना हे घे तिकडे राहुल, तिकडे जाऊन राहुलला दे ना पहिले, वैभवला दे.
दादूस आपल्याला वाढतोय भाऊ. पुढं घे, पुढं घे. दादूसला देऊ आपण पुढं.
गेलं संकेत.
एक देऊ पुढं, एक देऊ पुढं.
ए इकडं दे. अरे रोट दे इकडं.
ये रोशन दा इकडं बाकी.
हे कुणाल हे घे कुठे.
आमच्या कुणाल भाऊला बिना रोट्यांचा ठेवला होता. या बघा, बिना रोट्यांचा ठेवला होता. तर भाऊनी घेतलाय वाडाला. व व व आरामात आरामात जे मला म्हण ब्लॉग बिक करू आता ठेवायला लागेल वाटतं. हे बघ इकडं कमी ना का बाकीचं.
एक वाटी गेली. रस्ता आहे नुसता, रस्ता आहे मोकार रस्ता आहे नुसता, मोकार रस्ता आहे नुसता.
मोका
लिंबू
पाण्याने लिंबू टाकला आमच्या कॅप्टनने. जिराला पाहिजे बोललो, जिराला जिरकिंडी पाहिजे. आता मी पण खाऊन घेतो, मला टाइम लागतो का आला म्हणून मी पण खायला सुरुवात करतो आता. आज झाला
वाटण कमी.
मोठा आला टोप.
अलग आहे.
झाला.
स्वतः बोलला महादेवला चालला.
काय संबंधच नाही माझा.
आमच्या पोरांचा मूड ऑफ झालाय. आमची लय मोठी ऑर्डर फेल गेले. तर काय सांगू, एवढी मोठी बा मी तर टाकून दिलाय अर्धा. मी कधी जेवणाचा अपमान करीत नाही, पण त्या एवढी खराबले ती नाही करू करू लागते मला ती. काय सांगू आता, सांगा तुम्ही कशी काय खाऊ तुम्ही सांगा, या कसा खाणार. आणि याच्याला निताल पाणी आहे, निताल पाणी.
अरे पाणी नाही, मी निघत त्याला बोललो असं मेन मेन स्पॉट घेत नाही तू.
अरे
स्पॉट घ्यायचा असतो मेन मेन.
तरी इम्प्रूव्ह होत चाललाय रे, इम्प्रूव्ह होत चाललाय.
कोणती कसली आहेत बघ पहिले.
त्या आईला किती याचा खेळतो बरोबर. त्यांनी सांगितलं ना थम्सअप थम्सअप बिम्सअप पितो नंतर भेटतो पद्धतशीर.
गाणं सांगते याला माझे.
कुणाल कुणाल
हा काय
हे लिंबू दे ना मला.
हा बघ ना.
ते वस्तू खाऊन झाले, बसलेत पोरा. आमचा खाऊन झालाय. तर आमचा भाऊ भाऊ भाऊला काय काय बोलता?
हे काय बरोबर ना नाही ना, काय नाही तुम्ही हे दाखव.
आमच्या भा आमच्या भाऊला आवडला नाही, आमच्या भाऊला आवडला नाही, खाल्ला म्हणे, पीस पण खाल्ला नाही.
ठेवलाय आम्ही.
आमच्या भाऊला आवडला नाही. भाऊ तुला कसा वाटला?
काय नाही जेवलो बरोबर आता.
रेटिंग रेटिंग
भारी मूड ऑफ झाला डायरेक्ट.
डायरेक्ट आमच्या कॅप्टनचा मूड ऑफ झालाय, आमच्या कॅप्टनचा मूड ऑफ झाला. आम्ही काय बोलू शकत नाही.
आमच्या पोराला बघ किती केलं खाल्लाय कमी ना गाण जास्त.
हे बघा, यो उपाशी राहिलेला बंदा, त्याने काही खाल्ला नाही. विचार करायची गोष्ट आहे. आता काय सांगू, तसा नुसता असतो.
नुसतं असतो नुसतं असतो डोलं बघ, डोलं डोलं दाखव ना करू.
ही ही खोटी स्माईल आहे त्याच्या चेहऱ्यावरती.
काय पण टाक.
जाऊन द्या आता, ज्या काय हात बोलतोय तो मस्त. कसं आहे चिकना बाबू, काहीतरी इफेक्ट पडला का वाटतो, काहीतरी ग्लो दिसतो वाटतं चेहऱ्यावरती. जेनजी व्हायला लागलं वाटतं आम्हाला पण. जेनजुडा. अरे चमक ना, अरे एवढा प्रकाश वाला चमकत नाही. शिवले मी क्लिप कशा काढू होता त्याचा.
हा चालेल चल दादा, तू गोरा आहे, काय बोलू शकत नाही तुझ्या पुढं.
हा आहे look it look it smile मध्ये कातील बाई. यो बारा महिने गेट पडलेला असो, आम्ही आले हा का,
आम्ही असल्याच पडतो, आम्ही असल्याच पडतो.
आम्ही असल्यावरती पडतो तो. याला काय झालं माय, काय माहित बाबा. हे बाई, ही बाई पोरा म्हणा का, ही ही शंभर टक्के.
ही पोरं असली तर पडल, शंभर टक्के पडल.
आणि या पोरांच्या थांबलं नाही आलो असो ना आम्ही आधीच, तर आम्हाला गेट पण नसता भेटला. पण काय आहे ते असं ना आमचा काय नाही, काय बोलतात हा तालमेल आहे. हा तालमेल आहे ना, तो बारा महिने पडलेलाच असो आम्ही आलो.
तालमेल नाही बोलत त्याला,
संयोग संयोग.
सहयोग नाही, दुश्मनी.
हा दुश्मनी तर दुश्मनी, कुणाला बोलतो दुश्मनी तर दुश्मनी बाबा, ज्या काय आहे त्या.